प्रातरग्निं प्रातरिन्द्रगुं हवामहे प्रातर्मित्रावरुणा।
हरिओम. ज्योतिषप्रेमी लोक हो, खास करून राशी भविष्यप्रेमी लोक हो, महिन्याचे राशी भविष्य कार्यक्रमात आपले सहर्ष स्वागत आहे. दर महिन्यात आपण 13, 14, 15 तारखेला रवी अर्थात सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत जातो. रवी रास बदलल्यानंतर एक महिना सर्वसाधारणपणे एकाच राशीत असतो. अशा महिन्याचे मी राशी भविष्य सांगतो. अनेकांना ते आवडते आणि तसेच अनुभवाला सुद्धा येते. आता 14 एप्रिल ते 13 मे 2019 या मेष राशीमध्ये रवी असणाऱ्या महिन्याचं मी भविष्य आता आपल्याला सांगणार आहे. मेष ही रवीची उच्च रास आहे. या राशीमध्ये रवी अर्थात सूर्य अतिशय बलवान असतो. ज्यांचा जन्म 14 एप्रिल ते 13 मे या काळात आहे त्यांचा रवी बलवान असल्यामुळे त्यांची शरीर प्रकृती उत्तम असते. सहसा साथीचे रोग त्यांना होत नाहीत. 14, 15 व 16 एप्रिलला रवी मेष नवमांशात असल्यामुळे विशेष बलवान असतो. याची फळे काय मिळतात हे सांगणारा मी नुकताच व्हिडिओ प्रसिद्ध केला. तो व्हिडिओ आपल्याला वरती लिंकमध्ये पाहायला मिळेल. ती लिंक आपण जरूर पहा. या महिन्यामध्ये फक्त रवीच राशी बदल करतोय असं नाही, तर 15 एप्रिलला शुक्र स्वतःच्या उच्च राशीत जात आहे, म्हणजे मीन राशीत जात आहे. 22 एप्रिलला गुरु वक्री होऊन पुन्हा वृश्चिक राशीत येत आहे, जो 11 ऑगस्ट पर्यंत वक्री राहणार आहे. 3 मेला बुध मीन राशीतून मेष राशीमध्ये जाणार आहे आणि 7 मेला मंगळ मिथुन राशीमध्ये जाणार आहे. तसंच महिन्याच्या शेवटी शेवटी शुक्र 10 मेला मेष राशीत जाणार आहेत. असे ग्रह बदल होणार आहेत. एकूण 12 ग्रहांपैकी 5 ग्रह राशी बदलणार आहेत. तर शुक्र एकच शुक्र 2 वेळा रास बदलणार आहे. या राशी बदलाचे परिणाम प्रत्येक राशीला कसे मिळतील हे आता आपण पाहूया. यासाठी जन्मकुंडली असणाऱ्या लोकांनी आपल्या लग्न राशीप्रमाणे ही फळं पाहायची आहेत. तर ज्यांना आपली लग्न राशी माहीत नाही त्यांनी राशी कुंडलीकडून ही फळं पाहायची आहेत. तर आपण पाहूया या महिन्याचं राशी भविष्य. तुळ रास. जेव्हा आपल्या राशीचा स्वामी शुक्र मीन राशीत जातो तेव्हा अनेकांना मोठे लाभ होतात. राजकीय व्यक्तींना मोठे यश मिळते. लोकसभा निवडणुकीत काम करून वरिष्ठांची मर्जी प्राप्त करण्याचा जर का काही लोकांचा प्रयत्न असेल तर तुळ राशीच्या लोकांना हे सहज जमणार आहे. इन्शुरन्स क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना सुद्धा मोठे यश हा शुक्र मिळवून देणार आहे. तुळ ही व्यापाराची रास असल्यामुळे या महिन्यात व्यापारी लोकांना भरपूर व्यापाराच्या संधी प्राप्त होणार आहेत. या निमित्ताने प्रवास होणे अपेक्षित आहे. काही व्यापाऱ्यांना याचा अनुभव 7 मे नंतर नक्की येऊ शकतो. आपल्या राशीचे हे ग्रहमान पाहता आपल्यासाठी हा महिना उत्तम आहे असंच म्हणावं लागेल.
वृश्चिक रास. आपल्या राशीच्या सरकारी नोकरांसाठी चांगले ग्रहमान महिनाभर आहे. या महिन्यामध्ये आपल्याला विशेष असे अधिकार प्राप्त होतील, याचा उपयोग करून आपण नेत्रदीपक यश मिळवाल. ज्या तरुणांना कोणाला तरी प्रपोज करायचे आहे अशा लोकांना या महिन्यामध्ये प्रयत्न केल्यास नक्की यश मिळेल. जे मुळात प्रेमात पडलेले आहेत त्यांना सुद्धा हा महिना रोमॅन्टिक वाटेल अशा गोष्टींनी भरलेला आहे. आपल्या प्रिय व्यक्तीसोबत काही काळ छान वातावरणात घालवण्याची संधी या महिन्यात अनेकदा वृश्चिक राशीच्या लोकांना येईल. या महिन्यामध्ये वारसा हक्काने कोणाला काही मिळणे अपेक्षित असल्यास किंवा इन्शुरन्सचा क्लेम मिळणे अपेक्षित असल्यास किंवा लॉटरीसारखे तिकीट काढलेले असल्यास या मार्गाने सुद्धा उत्पन्न मिळण्याचे योग आहे. हे सगळं पाहता वृश्चिक राशीच्या लोकांना सुद्धा महिना आनंददायी असेल. धनुरास. आपल्या राशीच्या लोकांना धनुराशीमध्ये 20 दिवस गुरु येऊन बसलेला होता आणि त्यामुळे अपेक्षित राशी आपली कामं झालेली आहेत असा अनुभव आला असेल. राशी भविष्य 8 एप्रिलला प्रसिद्ध होता. धनुराशीच्या लोकांनी 20 एप्रिलपर्यंत आणखीन काही कामं मार्ग लावण्याची संधी आहे असं पाहावं आणि त्या दृष्टीने प्लॅनिंग करायला हरकत नाही. यानंतर मात्र खूप कष्टाने यश मिळवावे लागणार आहे एवढं मात्र लक्षात ठेवायचं आहे. या महिन्यामध्ये शुक्र बलवान राशीत आपल्या चतुर्थ स्थानात म्हणजे सुखस्थानात असल्यामुळे अनेक वस्तूंचा लाभ घेणे आपल्याला शक्य आहे. महिनाभर वाहन सुख आहे, उत्तम भोजन आहे आणि चांगली झोप सुद्धा मिळणार आहे. कित्येकांना सुट्टी मिळून हा सुखावह अनुभव येणे या महिन्यामध्ये शक्य आहे. अत्यंत धार्मिक आणि आध्यात्मिक लोकांना त्यांच्या सद्गुरूचा आशीर्वाद मिळणार आहे. या निमित्तानं साधना कशी करावी याचंही मार्गदर्शन मिळेल. आपल्या राशींना या महिन्यामध्ये काळजी करावं असं काही मला तरी दिसत नाही आणि महिना चांगलाच जाईल. मकर रास. आपल्या राशीच्या कष्टाची कामे करणाऱ्या लोकांना किंवा पोलीस, मिलिटरी यासारख्या ठिकाणच्या लोकांना हा महिना चांगला जाईल. लेखक आणि पत्रकार यांना सुद्धा या महिन्यामध्ये चांगले उत्तम यश मिळेल. आपल्यालाही चांगले वाहन सौख्य आहे, नवीन वाहन घेण्याचा योग आहे. जर का आपण सरकारी वाहनाने प्रवास करत असाल तर हा प्रवास चांगला घडेल. महिनाभर बसायला खिडकीजवळ जागा मिळेल आणि असं वारंवार घडेल. अनेकांना उच्च शिक्षण सुरू असेल तर त्याच्यामध्ये यश मिळेल किंवा शिष्यवृत्ती मिळेल. उच्च शिक्षणासाठी अपेक्षित ठिकाणी ॲडमिशन सुद्धा मिळेल. हे सर्व पाहता मकर राशीच्या लोकांना सुद्धा महिना चांगला जाईल असे ग्रहमान आहे. कुंभ रास. आपल्या राशीचा राजयोगकारक शुक्र ग्रह या महिन्यात धनस्थानी असणार आहे.
गायक, वक्ते, प्रवचनकार, कीर्तनकार यांना या महिन्यामध्ये आपली कला लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी उत्तम ग्रहमान आहे. या महिन्यामध्ये आपल्याला उत्तम प्रकारचे अन्नयोग असून मनाला इच्छा पूर्ण करणारे अन्न मिळेल. चटपटीत भेळ किंवा पाणीपुरीसारखे पदार्थ खायला मिळून आनंद मिळेल. अनेक लेखकांना गूढ कथा किंवा अद्भुत कथा सुचेल किंवा हे लेखन जर का पूर्ण झालं असेल तर त्याची प्रसिद्धी सुद्धा मिळेल. या महिन्यामध्ये लहान लहान प्रवासाचे योग आहेत जे अनेकांनी सांगून आपल्याला समजले, आजवर समजले नाही, असे काही आपण जर का वैवाहिक जोडीदाराकडून समजावून घेण्याचा प्रयत्न केला तर ते आपल्याला आपला जोडीदार हे सहज शब्दात सांगून आपले समाधान होईल. आता जाऊया मीन राशीकडे. या महिन्यामध्ये आपल्या वैवाहिक जोडीदाराचे काय म्हणणे आहे ते समजावून घेऊन अनेक गोष्टींचे निर्णय आपण घ्यावे असा सल्ला मी आपल्याला या महिन्यामध्ये देतो आहे. आपल्यासाठी म्हणजे जे लोक प्रॉपर्टी डीलर्स आहेत किंवा गृहोपयोगी वस्तूचे व्यापार करतात त्यांच्यासाठी हा महिना चांगला जाणार आहे. गळा किंवा घसा यांचे आरोग्य बिघडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. या महिन्यामध्ये आईस्क्रीम किंवा थंड फ्रीजचे थंड पाणी पिताना याचा विचार मीन राशीच्या लोकांनी करायचा आहे आणि हा विचार मनाशी ठेवून जर का त्यांनी अतिरेक टाळला तर असं काही घडणार नाही. हा महिना मीन राशीच्या लोकांसाठी सुद्धा इच्छापूर्ती करणारा आहे असं मला नमूद करावंसं वाटतं. हे झालं या महिन्याचं भविष्य. शुभम भवतो. पुन्हा भेटूया एका नवीन विषयावरती वेगळा व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.
जर का माझी वैयक्तिक सेवा कोणाला हवी असेल तर ज्या व्यक्तीसाठी ही सेवा हवी आहे त्या व्यक्तीचं नाव, या व्यक्तीची जन्मतारीख, जन्मस्थान आणि जन्मवेळ मला खालील दिसणाऱ्या व्हॉट्सअप नंबरवरती कळवा. मी आपल्याला व्हॉट्सअपवर माझी फी कशी पाठवायची ते कळवीन आणि फी मिळाल्यानंतर 24 तासाच्या आतमध्ये आपलं भविष्य व्हॉट्सअपवरती आपल्याला मिळेल. काही शंका असेल तर फोनवरही बोलता येईल. धन्यवाद.